नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. दशावतार टीझर थाटामाटात यशस्वी झाला. आज ट्रेलर लॉन्च सोहळा सिटी लाईट मध्ये झाला. कमाल आहे. आणि या चित्रपटातलं गाणं सुद्धा रिलीज झालंय औशी सोगो, त्याच्याबद्दल पण आम्ही आमच्या चॅनलमधनं सांगितलेलं आहे. आणि आता या चित्रपटात काम करणारा अभिनेता Siddharth Menon माझ्यासोबत आहे. हाय सिद्धार्थ, कसं आहे?
हॅलो, मस्त.
खूप वर्षांनी भेटतोय आपण.
खूप वर्षांनी माझाच सिनेमा थिएटरमध्ये प्रदर्शित होतोय.
हो.
याच्या आधी सगळं OTT मध्ये चालू.
OTT मध्ये चालू होतं. आणि तो सुद्धा एक अशा भन्नाट कलाकारांबरोबर, सगळ्या दिग्गज कलाकारांबरोबर. मला जाणून घ्यायचंय, काय सांगशील?
Honestly, from a personal perspective, मी ना अशा एका सेटअपची मी वाट बघत होतो. इरिस्पेक्टिव्ह ऑफ भाषा, म्हणजे ते मराठी असू दे, ते मल्याळम असू दे, कन्नड असू दे, कुठलेही इंग्रजी असू दे, काही काही असू दे, पण तो मराठीत झाला आणि ते माझ्या वाटेला आलं, ह्याचा मला भयंकर अभिमान आहे, मला भयंकर एक्साइटमेंट आहे. तू आता म्हणल्याप्रमाणे टीजर
हो.
प्रतिसाद प्रचंड आम्हाला मिळाला, गाण्याचं खूप कौतुक होतो आहे, साऊंड आणि ज्या प्रकारचं टेकिंग आहे त्याच्याविषयी बोलणं होत आहे. तर मला पण असा एक फील येतोय, मला I don't want to jump the gun, पण मला पण असा एक फील येतोय की हे गेम चेंजर होणार आहे का, असा एक प्रश्न पडतोय मला. मी माझा होणार नाही आहे वगैरे, पण एवढं मी नक्की सांगेन की आम्ही कॉम्प्रोमाइज अजिबातच केलेलं नाही. म्हणजे मी माझे सहकलाकार, आमच्या अभिनयाबद्दल आम्ही काही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. प्रोडक्शन व्हॅल्यू असू दे, म्युझिकमध्ये काही कसर सोडले, देवानी सिनेमॅटोग्राफीमध्ये काहीही कसर सोडलेली नाही. तर असं सगळं एक आता एक तयार झालेलं आहे, पॅकेज आलेलं आहे.
पॅकेज आलेला आहे.
आणि ह्याच्यात गमतीचा भाग हा आहे ना की आम्ही हा सिनेमा बनवताना कधीही सुबोधला किंवा सुजयला किंवा ओंकारला किंवा आम्ही कोणीच आम्ही असं बोललो नाही की हे ना आम्ही इतर लोकांना पाडण्याकरता आम्ही हे करतोय.
ओंकारला.
आता कुठल्याही मास किंवा ॲरोगन्स किंवा एका इन्सिक्युरिटी मधनं ही आलेली गोष्ट किंवा आलेला सिनेमा नाहीये अजिबातच. आम्हाला ह्या मातीविषयी वाटतं, महाराष्ट्राविषयी वाटतं आणि खास करून ह्या सगळ्याच्या पलीकडे सिनेमा हा माध्यमाविषयी आम्हाला सगळ्यांनाच प्रेम.
प्रेम आहे.
म्हणजे बाकीचे कलाकार, माझे सहकलाकार अनेक माध्यमातून ते काम करत असतात. आम्ही फक्त सिनेमा आणि नाटक या दोन्ही माध्यमातूनच काम करत असतो. तर this means a lot for me. म्हणजे ऑलमोस्ट असं वाटतं की मेक ऑर ब्रेक आहे का असं एक वाटू लागलं.
खरंय. बरोबर. खरंय. मुळात आता जे गाणं रिलीज झालेलं आम्ही बघितलं आवसं हे काका दिलीप प्रभावळकर आणि तू भन्नाट केमिस्ट्री आहे तुमची. मला त्या गाण्याची आठवण तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
तर जेव्हा मी सुबोधला भेटलो होतो, त्याचा फोन आला की मी एक सिनेमा करतोय, तर तू ये भेटायला गेलो. तर स्क्रिप्टच्या आधी त्यांनी मला हे गाणं ऐकवलं, स्क्रॅच, कारण ते स्क्रॅच तयार होत.
बरं. अच्छा. तयार होतं.
आणि मी विचारलं की कोणी केलंय गाणं? नाही, एबी प्रफुल्लच. तिथेच मी आतमध्ये मी हो असं मी माझ्यातला आवाज आला. जर अख्खं गाणं तुम्ही ऐकलं असेल ना, 7 मिनिटाचं गाणं आहे, युट्यूबवरती फक्त 3.5 मिनिटाचं गाणं.
होय.
दिलीप काकाचं आणि माझं, म्हणजे बाबुली आणि माधवचं जे नातं आहे त्याचा सार त्या अख्ख्या गाण्यात आहे.
वा.
म्हणजे मला स्क्रिप्टपेक्षा त्या गाण्याची मदत झाली एक अभिनेता म्हणून, की आता मी या कॅरेक्टरकडे आणि या रिलेशनशिपकडे मी कसा अप्रोच करेन.
वा.
हा पहिला भाग झाला. शूटच्या वेळेला तर मला हे अनबिलिव्हेबल वाटत होतं की <laughs> मी दिलीप काका बरोबर एक गाणं लिपसिंग करून एवढा धुल्ला करतोय आणि त्याचं एक हुक स्टेप आहे ते पण खूप ट्रेंड करतोय.
<laughs> हो.
आणि त्यांना भरपूर अँझायटी होती गाण्याविषयी, कारण ते असं होतं की मला हे वगैरे नाही ना.
हो. <laughs> बरोबर.
म्हणलं की हे तू तू कर, तू तू कर, मी तुझ्या मागे आहे वगैरे, ते असे असे होते. पण आम्ही खूप कल्ला केला आणि he was very sporting.
Yes.
आणि ज्या प्रकारे कोकण आणि बाबुली आणि माधवचं लाईफ कॅप्चर झालं या गाण्यात, त्यात तुम्ही पाहिलं असेल की आमच्या म्हणजे मी लहान असतानाचे दृश्य पण आहेत.
बरोबर. होय.
तर तो स्टोरी टेलिंगचा खूप महत्त्वाचा भाग पण आहे हे गाणं.
बरोबर. कथानकाला पुढे आणि निश्चितपणे तुझ्या या चित्रपटाला शुभेच्छा देतो आम्ही.
Thank you.
आणि तू सुद्धा प्रेक्षकांना आवाहन कर की चित्रपटगृहात जाऊन दशावतारला प्रतिसाद दे.
प्लीज चित्रपटगृहात या. मी स्वतःच काही मी होस्ट करत नाहीये, पण मी ना खूप क्वचित दिसतो अशी एक कंप्लेंट आहे, पण ते मी ठरवून करतो, कारण मला असं वाटतं की प्रेक्षकांना एका कलाकाराला सारखं सारखं त्यांनी बघितलं त्यांना बोर होईल. तर तुम्ही इतर खूप लोकांना बघून बोर झालेले असाल, तर आता परत एकदा मला आणि ह्या अख्ख्या ऑन्सॉम्बलला आणि खास करून दिलीप प्रभावळकरांना बघायला आणि Dashavatar बघायला 12 सप्टेंबर पासून या 12 सप्टेंबरलाच या. म्हणजे काय की 12 सप्टेंबरला तुम्ही आलात तर मग 20 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर पर्यंत सिनेमा चालणारच. तुम्ही जर असं बोललात की नाही आम्ही 25 सप्टेंबरला येतो, तोवर गेम खलास होऊन जा.
तर 12 सप्टेंबरला या. मी असं ठरवलंय की मी थिएटर्सच्या आजूबाजूला असणार, तर मे बी आपली भेटही होईल, कारण मला ऑन ग्राउंड मला कळायला आवडेल की तुम्हाला काय कशी वाटली film. तर भेटूया 12 सप्टेंबर.
नक्कीच. आणि आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया की असेच नवनवीन सिनेमांचे, मालिकांचे, नाटकांचे अपडेट्स मिळवण्यासाठी, कलाकारांच्या मुलाखतींसाठी बघत राहा Swami Krupa Creations. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अजून एक तुला आमंत्रण देतो, कृपा संवाद नावाचा आमचा पॉडकास्ट आम्ही सुरू केलंय. तर त्यासाठी तुला आमंत्रण आहे. तुझ्या वेळेप्रमाणे आपण नक्की.
हो, नक्कीच. Done, it is done.
Yes.
करूया आपण, नक्कीच करूया.
नक्की.